झाली तयारी? तेव्हा गोंडे नाही लावलं?
आयडिया आधी यांका सुचत नाही, मी सांगल्यावर या नको आणि ता नको.
हो.
सुमुहूर्त सावधान.
नमस्कार मंडळी, मी anish ghadi तुमचा पुन्हा एकदा स्वागत करते मी माझ्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तुमका समजलाच आहात की आज आपला व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज तुमका मी त्याचबद्दल सगळी माहिती देणार आहे की कोकणात आपल्या त्या पद्धतीत कसा काय होता, तुळशीची लग्न आपली कशी काय होतात, तर ते तुमका मी सगळं दाखवणार आहे. तर आपण आधी पहिल्या मंदिरात जाऊया, ते तयारी चालली आहे, त्याच्यानंतर मग तुमका घराकडची तयारी दाखवते काय काय चालली आहे. तर मग चला तर मग आपण पुढे भेटूया.
रेडा तो ओतून ठेवतो.
कुठलं भरू? तोच भरूया ना. हा पिवळं भरूया, पिवळं उठून दिसतं, पिवळं भरूया.
यो हा ह्यो जरा फिक्कट हा, वेगळंच आहे. हायतोच आहे ना, काय कळत.
नाही नाही वेगळं तो काकूकडे असतो. हे पिवळं घेऊ.
मोबाईल का पण रांगोळी काढलास? मोबाईल बाजूला, मोबाईल
हा मोबाईलवरून नाही काढला आम्ही.
नाही नाही, मोबाईल का म्हटलं रांगोळी काढलास?
थांब, गुतूच घालते एवढं बघ.
मग त्याच्यात पांढरी रांगोळी घालावी लागेल ना.
पटापट जे पटाकन होता ना ती करायची, बरोबर आहे ना?
हां
आधी बघू तिथे जाते.
बरोबर आहे.
आता भरला कलर जरासा. अरे बापरे, <laughs> तू काय करतोय? हे बघ, आणलं ना, मी बघितलंच नाही, चालू ठेवलंय.
होय होय चालेल, काय नाही आपण व्हिडिओ बनवूया.
अरे बापरे, हा अरे बापरे,
हा बघ आता इथे एक काढली, इथे एक काढ, मध्ये एक काढ, तिथे एक, मध्यावर जा, मध्यावर जा आपण.
ए मला गुलाबी कलर दे.
पण हय आधी हय काढून घेतोय.
आणि आता तू मगाशी कसं केलं इथे तसं कर.
ही आपली मंदिराची विहीर पूर्ण भरली आहे.
पिवळा पिवळा लक्षात येईल. नंतर रेड रेड वर जा. हे बघ हे रेड रेड आहे तसं जाऊया नंतर. या आधी उचलते हे काय तू शूटिंग करतो म्हणून मला काय ते.
असून दे, काय नाही.
ए धर, माका येतच नाही.
कशी काढायची?
हाऊच. हा चल मारत आता, मारत मारत पटापट,
किती काढूची?
काढत जा तिथपर्यंत आता.
चल आजू कवया तेवढे काढ.
हा बस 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 बस. आऊच. हा गेला, जवळ घे जवळ घे.
आधी बाहेर उलटी कर अशी. हां आता मार,
हा आता मारत, आता मारत जा, दाबू नको,
थांब थांब.
आता मारे जात आपण.
मारत जा. हा जा जा तेवढ्याच अंतर बरोबर. हा जा.
आई <laughs> मारू का जोर नाही.
अगो असंच मार फक्त, ते रांगोळी येते बरोबर. हां
हा आता मस्त, आता शिकली पोरगी माझी, आता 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 शिकली, छान छान. हा, जा जा जा. तीन आणि इकडे पण जा, उचल उचल.
आता आपण आपल्या घराकडे पण जाऊया. माझी मम्मी आता काय तयारी करतात तिकडे, तर चला मग आपण बघूया पुढे जाऊन आज काय काय आज मजा येणार तुळशीच्या लग्ना भरपूर. तर चला जाऊया, बघूया मम्मी काय करतात आपली. मम्मी झाली तयारी?
माझं काय नको.
कशा
मग करते.
झाली तयारी? तेव्हा गोंडे नाही लावलं?
सगळीकडे दिला हो.
नाही, 4-5च
ना
ए ते लवकीकडनं आण जा बंटी.
काय
फुलांची रांगोळी काढणार हा?
वाईच काहीतरी फुलांचं रांगोळी करेपर्यंत टाइम लागतो. मग ते गोल काढून दे ना.
कसले गोल?
गोल कसले असतं?
अगो पण ते खय कसले काय केना काढायचे?
अगदी तुका येत नाही का? सांगते लौकीकडनं गोंडे आणत नाही.
हे ते दिले ना, किती आणाय? हे घे.
अजून नाही येत, एवढंसा काढून दुकानातून जाऊ नको.
काढ काढ. काय एक एक कलरच भरता.
त्या हय पिव काय करणार होते, हय गुलाबी आणि हय पिवळं करणार होते, पण त्या लचन नंतर मीच बाबला नाही राहून दे आता काय नाही.
कारण ते कुरमुळे आणणार ना. हा
हा
चुरमुळे आणणार ना
होय होय आणले. हे बरोबर अमृता.
हा बरं, रिकामी जेवढे आहेत ना पांढरे त्याच्यात सगळ्यात भर. मी सांग मी ठेवलंय ते.
भरा भरा लवकर.
तू आहे ते उपट सोंडच होय.
काय मी बघतोय कामा करते ते वरचं पण सजवले बया सगळ्या तुळशीचा.
बघू कसं व्हायचं मदत कर. त्या काय मी सजवलं असतं.
पुढे जास्त नाही
बंटी आता व्हायच कलर आणकडे
काय कलर? हे बघ, हे बघ, हेच.
ते बघ कलर थंय तुका काय दिसत नाही
तो कोण काय करशा ना तर लगेच फोटो काढा.
काय का
गरम होता म्हणजे आमची रांगोळी माका वाटत होतं 9 वाजेपर्यंत काय होता.
नाही काय करता.
दी
आता लावू ना.
थांब, असं टाकू नको.
हे बघ डब्यात पण आहे.
थंय गोल काढून ठेव सांगते ते तुझं आपला
किती किती गोल काढून ठेवच्यात? एक झालं गो, अजून किती?
अमृता पहिले पांढरे काढ भरले काढ नको.
हा गो, अजून किती गोल?
हं मध्ये एक छोटं काढ,
आता मध्ये एक छोटं कसं काढू दाखव.
हातान काढ आता तो येत येत तुका हिरकन काढ, नंतर वर पांढरी रांगोळी घाल. मग ती अगदीच नाही येत तसं काय करतो?
बस बस ना. आता ही फुलं लाव मम्मी तर.
होय देठ
हा
गोल लाव वर्तुळ.
देठ कोचू.
हा, दोन कोचून टाक, तोडून टाक, काय हो.
नको कलर काय नको.
काय गो अमृता, अकडे बघ, अकडे ते बघ, कोको करून बसलं असतं.
मी नाही.
अमृता.
हा
काय म्हणता?
समय नाही.
माई आणू जरा बायचा
भट येत आता, आण 10-12 आण. चला भट येत लवकर आता, दुबळात योग झालो.
अरे जास्त मोठे नको आणू.
नाही गे.
आयडिया आधी यांका सुचत नाही, मी सांगल्यावर या नको आणि ता नको आणि.
हो ताच तर.
आधी तुमका काय माहित नाही.
हा चल लवकर.
व्हिडिओ करू घेऊ नको.
आधी यांका सुचत नाही ना. नाही इलो अजून, येत आता भट.
भट येत लागत आमची रांगोळी होत लगीन लागत.
चल चल दी, किती टाइम टाइम किती लावतं.
हे थांब बंटी. वाईट बोलतो येत आणि
धर की बांधले पाने अमृताचं नाचत राहतं.
काय तू काढलाय ती खरा बोल बाय.
असं लावूया.
तकडे काढतो पाय देतो रे सगळं.
होय लावतो अशी.
बघलं काय भारी माझी आयडिया.
काय ते मोठेकडे काढू नको.
कळे नाही काढत, पानं काढतो.
लय नको काय कसं काय लागला
काय नाही, आजचा दिवसच एकच.
सगळं बरोबर आहे.
थांब घे, अजून पानं लागतील तुका. पानं दे.
किती लागतली?
हा दे, 5-6 होऊया, 6-7.
तर सांगशील परत येशील मागू. आणखी लागतली
एवढा मोठा नको. चल बस झाली, बस झाली ते.
वर काढ
मधी मोठी मोठी मधी घाल आणि अशी समजलं तुका मी काय म्हणतोय?
हा हा चल दाखव मग, चल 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 दाखव, चल पुढे चल.
अरे ह्या काय केलास?
ही आमची डिझाईन आहे. आणि ऐकला होता बघलं, बस झाला.
जी जायचं जात ती
लांब लाव जरा.
काय तुमका इला नाही हा करू.
सगळं काय करतो सगळं ते पाय देतो आता बघ.
कोण देत पाय त्याका बघतोय मी बरोबर.
कधी हे कसं
डॉन अमृता
ए बंटी ह्या मधीच काय केला?
काय असं देता बरोबर. कपडे का मी पण हाफ पॅन्टच आहे. तुका काय लगीन तुळशीच जा, तुझा काय.
माझाही
वर वरती छाप मारू करू पांढऱ्या.
माझा नसला तरी पण मी नटणार.
बंटी वगैरे समय बघूया
हा हा इले इले. खंय ठेवले?
वाव वाव.
रोज येऊन
हा इले.
हा
शंका.
हा
आता आपण आपल्या देवळात इला आहोत, लगीन लागतात आहे. बघूया. लावून इले फटाके लाव. तू लाव, तू लाव, तू लाव.
धरला.
ही आता तिथे पेटव.
कट्टो नंतर आधी हे लाव, थैला
लावू
तो थंय लावून इकडे.
अकडी लाव.
इथे डायरेक्ट लाव, डायरेक्ट लाव.
डायरेक्ट लावतो.
आडवं ठेव, खाली आडवं ठेव.
एक कृष्णा आणि एक तुळशीला. वृंदा. नंतर फुलं व्हायची तिन्ही ठिकाणी काय असतील ती. या काय हा? दूध. मग ते फुलां घालायचं कृष्णा आणखीन तुळशी.
लगीन लावून झाला मित्रांनो. तर आपल्याकडे पिशवी नेऊन चुरमुळे आपल्या अशा बॉडीत नाही घेऊन जाऊचे लागतात. आता आपल्या घराकडे जावा, आपल्या घराकडे भजी घेतली तर तुमका मी पहिल्यापासून सगळी पूजा दाखवते लग्नाची, कशी काय असतं काय नाही. चला तर मग आपण बघूया आता थोड्या टायमात पूजा. आता आम्ही आमचा बँजोचा सामान काढू गेलो, मी आणि माझ्यासोबत नेलो हा. नेल्याकडे बा हो बघा हा काय काय घेऊया. टाको गाडे हां, ती कच्ची पण गाडी हां, आधी मी बाहेर ठेवतो.
आणि काय घेतलो?
आणि काय घेऊया, एक तासो कच्ची एक बेस घे, एक एक घे. हा तो बारको काढतो की मोठो वाटतं चांगलो.
बारको आहे तो कुठलो तो.
हा मग तो येतो की चल काढ, बस झालं नाही.
माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोषाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. यो यः सर्वात्मकं देवपरमादिगोचरे वेत्त सदर्पगत मम आत्मा प्रणक्त फल प्राप्त श्री परमेश्वर प्रीत्यर्थं वृंदा सहित राधा दामोदर देवता प्रीत्यर्थं तुलसी अर्चन कर्म करिष्ये.
लग्न केलेली मंडळी
खाली एकदा पाणी सोड. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
अक्षरा गावा अक्षता ते वाट ना
महागणपती नमः. समस्त उपचार नमस्कारां समर्पयामि. निर्विघ्नं कुरु. कृष्णाच्या मूर्तीवर आणि तुळशीवर दोन वेळा अक्षता घाल. वृंदा सहित राधा दामोदर देवताभ्यो नमो नमः. ध्यायामि, अक्षतां समर्पयामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
बँजो पथक आमचा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गोविंदा. आरती खाली ठेव, एक प्रदक्षिणा कर आपल्या भोवती. यानी कानी च पापानि जन्मांतर्कृतानि च तानि तानि प्रदक्षिणा पदे पदे वृंदासेत राधनमरदेवताभ्यां प्रदक्षिणा भावे नमस्कारान् समर्पयामि. सुमुहूर्त सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो व्रतं विनायकमणं
अक्षर.
चिंतामणिं थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं सुमुहूर्त. तदेव लग्नं सदनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते दीर्घास्रामी सुमुहूर्त.
आईस्क्रीम वाटप चालला आता, आईस्क्रीम वाटप.
तुळशी लग्नाक आईस्क्रीम पिशेत टाका म्हणजे येळार उंबाळती.
काय
हे आईस्क्रीम यात ना चुरमुरे.
सुरुवातच गोड होऊन ना मग काय पुढचा बघू काय सांगते. हे जमतो की संख्या असा का ठेवले का काय मी थंय ठेवलेलो कसं थंय ठेवलेलो.
हे सगळा सप्लाय केलेला.
हा बघ गो कौताई.
के
वा वा रे
हे जमतो की
मैत्रीण काय विचार
माका 7चं टायमिंग दिले नी म्हणून 7 वाजता येईल.
नाना,
जमतो जमतो की जमतो की हा जमतो की आणि पुढे झालाय
इकडे आईस्क्रीम वाटप चालला आणि इकडे फोव वाटतात.
आता जमतो की
तर तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे तुळशीचा विवाह कसं होता. तर तुमका असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माका सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर असं आपण भेटूया डायरेक्ट आता पुढच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये, कारण आता आपल्या एक दुसऱ्याकडे मग लग्नाक जायचं, बाकीच्या वाडीत सगळ्यांकडे लग्न असतात. चला तर मग पुढे भेटूया, बाय बाय.